शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी पहिलीच आनंदाची बातमी आलेली असून महाराष्ट्रातील गरजू आणि पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार. महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिली महत्त्वाची माहिती. त्यांनी काय सांगितलं आहे व कधीपासून कर्जमाफी आता सुरू होणार आहे ती माहिती आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये सांगा. आळेफाटा येथील उपबाजारामध्ये कांदा प्रति क्विंटल 1600 रुपये बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला 1600 रुपये प्रति क्विंटल कांद्याला बाजारभाव मिळत आहे. नमो शेतकरी योजनेचे पैसे आता लवकरच वाटप होणार. सध्या स्थितीला कोट्यवधी रुपयांचा निधी लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जे आहे ते वितरित केला जाणार असून शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन आता करण्यात आलेले आहे. नमो शेतकरी योजनेचा कोट्यवधी रुपयांचा निधी शेतकऱ्यांना आता वाटप केला जाणार आहे. मात्र कधीपर्यंत मिळेल त्याबाबतची माहिती आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नाही ती माहिती आपण नक्कीच देऊ. विमा भरण्यापासून वंचित शेतकऱ्यांना पुन्हा संधी. प्रधानमंत्री पीक विमा योजनेस 30 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ आता देण्यात आलेली असून ज्यांनी पीक विमा भरला नाही त्यांना पीक विमा आता भरता येणार आहे. तसेच आता पीक विमा कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार त्यांची नावे सांगणार आहोत, कारण काही जिल्ह्यात आता पैसे मिळणार आहेत. ते बघण्यासाठी आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. PM किसानचे पैसे रोखले, काही शेतकऱ्यांना बसला फटका. फार्मर ID काढली नसेल तर काढा, अन्यथा PM किसान योजनेसारखे नमोचे पण पैसे यायचे नाहीत. फार्मर ID eKYC करा, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून देखील ठेवा. खतांची जादा दराने विक्री काही थांबेना. सध्या स्थितीला शेतकऱ्याला खत घ्यायचे म्हटले तर दुकानातूनच जास्त बाजारभाव लावण्यात येत आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजना आता ठिबकसाठी मिळणार अनुदान. सध्या स्थितीला जर विचार केला तर राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून ठिबकसाठी अनुदान वाटप होणार. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासाचे निर्णय घेणार कृषीमंत्री भरणे यांची माहिती. शेतकऱ्यांना दिलासा देणारे निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पावसाने दडी मारल्याने कापूस पीक धोक्यात. शेवगाव तालुक्यात शेतकऱ्यांची धाकधूक वाढली. वरुणराजाची प्रतीक्षा बघायला मिळत आहे. राज्यातील 86 खत विक्रेत्यांचे परवाने निलंबित करण्यात आले असल्याची माहिती समोर आलेली आहे. सरकारने घेतला निर्णय.
सोयाबीनला मागणी वाढली, तसेच मेथीच्या दरामध्ये नरमाई बघायला मिळत आहे. सोयाबीनच्या दरामध्ये काहीशी सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा. उद्यापासून पाऊस सुरू होणार. आज देखील बऱ्याच ठिकाणी पावसाला आता सुरुवात बघायला मिळणार आहे. विदर्भ, कोकणमध्ये देखील चांगला पाऊस, मराठवाड्यात देखील आज जोरदार पावसाची शक्यता आहे. उद्या देखील चांगला पाऊस पडण्याचा अंदाज. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता, अतिवृष्टी व पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी अनुदान वितरणास मान्यता. पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप करा म्हणून राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सूचना दिलेल्या आहेत. काहींना 15,000, काहींना 20 ते काहींना 25,000 रुपयांपर्यंत अशी मदत आता खात्यावर जमा झाल्याचे मेसेज येणार आहेत. आलेल्या माहितीनुसार यामध्ये सरकारने एक नाही तर 12 जिल्ह्याची नावे आता जाहीर केलेली असून 12 जिल्ह्यामध्ये सरकार पूर्णपणे पैसे वाटप करणार आहे. यामध्ये कोणते 12 जिल्हे आहेत ते पुढे सांगणार आहे. त्यासाठी फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. पीक विमा आता थेट वाटप होणार. बोरिंगसाठी शेतकऱ्यांना मिळणार 40,000 रुपयांचे अनुदान. अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारने योजना आणलेली असून बोरिंगसाठी आता तुम्हाला डायरेक्ट 40,000 रुपयांचे अनुदान मिळणार आहे. त्यामुळे चांगला दिलासा मिळू शकतो. बोरिंगसाठी हे अनुदान मिळत असल्याने शेतकऱ्यांना चांगली खुशखबर आलेली आहे. फुलंब्री तालुक्यातील 1000 लाडक्या बहिणींचा लाभ रोखला, प्रशासनाची कारवाई. अपात्र लाभार्थ्यांना व महिला व बालकल्याण विभागामार्फत चौकशी सुरू. लवकरच वरिष्ठांना अहवाल सादर देणार असल्याची माहिती. खरीप हंगामातील उडीद, तूर, मका पिकांना जीवनदान. माढा तालुक्यामध्ये 18.4 मिमी पावसाची नोंद. भूगर्भातील पाणीसाठा वाढणार. सध्या स्थितीला राज्यात जोरदार पावसाचे संकेत देखील बघायला मिळणार आहेत. मध्यम ते जोरदार पाऊस आज राहणार. खतांची जादा दराने विक्री सध्यास्थितीला सुरू असल्याने शेतकरी वर्ग चिंतेत. काही ठिकाणी खूपच जास्त बाजारभाव लावण्यात येत असून खतांची अशा प्रकारे विक्री सुरू आहे. यावर काही ना काही सरकारने कठोर पावले उचलावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. कारण शेतकऱ्यांची ही एक सर्वात मोठी फसवणूक होत असल्याचा प्रकार आहे. कारण जास्त दराने खतांची मोठ्या प्रमाणामध्ये विक्री सुरू. महत्त्वाची बातमी, कांद्याच्या निर्यातीत सवलती लागू करण्यास सद्यस्थितीला सभापती जगताप यांचे केंद्रीय कृषी मंत्री व वाणिज्य मंत्री यांना निवेदन बघायला मिळत आहे. कांद्याचे दर सद्यस्थितीला घसरले. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे 12 जिल्ह्यामध्ये भरपाई झाली मंजूर. 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पहिल्या टप्प्याचे पैसे येणार आहेत. आलेल्या माहितीनुसार आता पहिला जिल्हा घेतलेला आहे तो म्हणजे धाराशिव जिल्हा. सरकारने दिलेल्या माहितीनुसार धाराशिव जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात पैसे आता पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. तसेच शेतकऱ्यांसाठी जसे की आता इतर योजना असतील, PM किसान असतील, नमो शेतकरी याचे पैसे पण मिळत असतात. तसेच आता नमो शेतकरी योजनेचे पण पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. कधीपर्यंत मिळतील, काय अपडेट आलेले आहे, माहिती आलेली आहे ती पुढे सांगणार आहेत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आलेल्या माहितीनुसार 12 जिल्ह्यात पैसे वाटप होत आहेत. पहिला जिल्हा धाराशिव, दुसरा छत्रपती संभाजीनगर, अजून जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व बघायला मिळेल.
सोयाबीनवर हुमणी आणि पाने खाणाऱ्या अळीचा हल्ला, शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक उपाय करणे गरजेचे. सद्यस्थितीला सोयाबीन पिकाची हुमणी अळीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. पुढे चालून जर जास्त नुकसान झाले तर उत्पन्नामध्ये घट होण्याची देखील शक्यता. महत्त्वाची बातमी, शेतकरी हितासाठी कोणतीही किंमत मोजायला तयार, पंतप्रधान मोदी यांचे डोनाल्ड ट्रम्प यांना उत्तर. सद्यस्थितीला शेतकऱ्यांसाठी कोणतेही जे आहे ते काही प्रयत्न आता आम्ही करू शकतो, तसेच शेतकरी हिताचे निर्णय. उद्दिष्टाच्या 50% पीक कर्ज वितरित. दोन्ही जिल्ह्यात जुलै महिना संपला तरी शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटपासाठी बँकांची उदासीनताच आपल्याला बघायला मिळालेली आहे. शेतकऱ्यांना चांगले पीक कर्ज द्यावे अशी मागणी आहे. तसेच आता कर्जमाफी होणार असल्याची बातमी समोर आलेली असून कधी होणार, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी होणार ती माहिती पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हळदसोबत तसेच सोयाबीनवर आता हुमणीचा प्रादुर्भाव बघायला मिळत आहे. आता सोयाबीनवर तर हुमणी अळीमुळे नुकसान होतच आहे, मात्र यासोबतच हळदीवर देखील हुमणी अळीच्या प्रभावामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान सुरू. कृषी पंपांना योग्य दाबाने वीज पुरवठा करण्यासाठी शासन प्रयत्नशील बघायला मिळत आहे. कृषी पंपांना योग्य दाबाने आता वीज पुरवठा करण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याने यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. आनंदाची बातमी देखील आलेली असून शेतकऱ्यांना आता सोलर पंप देखील मोठ्या प्रमाणामध्ये भेटणार. महत्त्वाचे अपडेट, शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारे. शेतकरी मित्रांनो, अखेर तुम्हाला ज्याची प्रतीक्षा होती तो निर्णय आता होण्यास सुरुवात झालेली असून राज्य सरकारने मोठे पाऊल त्या निर्णयासाठी उचललेले आहे. आलेल्या माहितीनुसार आता छत्रपती संभाजीनगर येथे माध्यमांशी बोलताना बावनकुळेंनी शेतकरी कर्जमाफीबाबत भाष्य केलं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की योग्य ते शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यावर सरकार भर देत आहे. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरच केली जाणार असल्याची माहिती समोर आली असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये प्रत्येकाने नक्कीच सांगा. आपापला जिल्हा देखील कळवा. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये कर्जमाफी वाटपाला सुरुवात होत असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. नेमके आता कोणत्या जिल्ह्यात होईल ते पुढे बघणारच आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. राज्यातील 207 तालुक्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस बघायला मिळत आहे. किडींच्या प्रादुर्भावाने शेतकरी संकटात आलेला आहे. सध्या स्थितीला पिकांना सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात पावसाची गरज आहे. मात्र काही भाग असे आहेत की त्या ठिकाणी सध्या मुसळधार पाऊस 1 ते 2 दिवस झाला सुरू आहे. मात्र काही भाग अद्याप असे आहेत की त्या ठिकाणी अजून चांगला पाऊस झालेला नाही आहे. शेतकऱ्यांना चांगल्या दमदार अशा पावसाची गरज बघायला मिळत आहे. याबाबत आपले मत काय सांगा. मोठी बातमी आहे, राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी सोयाबीन बियाण्याची 32,000 क्विंटलवर विक्री. खानदेशामध्ये यंदा सोयाबीन पेरणीस मोठा प्रतिसाद मिळाल्याने बियाण्याची मागणी वाढलेली आहे. मात्र दर्जेदार बियाणे सध्या स्थितीला मिळणार का असा प्रश्न उपस्थित आहे. सोयाबीन बियाण्याची 32,000 क्विंटलची विक्री झाली.
महत्त्वाची बातमी आली नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत. नमो शेतकरी योजनेचा हप्ता राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून देण्यात येणार असल्याचं जाहीर झालेलं आहे. कारण PM किसान योजनेचे डीबीटीच्या माध्यमातून पैसे मिळाले होते व शेतकऱ्यांना तिकडून पैसे पाठवल्यानंतर 10 ते 15 संपूर्ण भारतामध्ये पैसे मिळाले होते. त्याचप्रकारे सरकार आता काम करणार असून नमो शेतकरी योजनेचा हप्ता पूर्णपणे वाटप करणार आहे. यामुळे सर्व शेतकऱ्यांना चांगला दिलासा आता मिळू शकतो. आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेला आता कोट्यवधी रुपयांचा निधी सरकार जाहीर करत असून कोट्यवधी रुपयांचे पैसे शेतकऱ्यांना मिळतील. मात्र eKYC तातडीने करायची आहे व आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक तातडीने करून घेण्याचे आवाहन केले आहे. PM किसानचा हप्ता मिळाला, आता लवकरच नमो शेतकरी योजनेचे हप्त्याचे पैसे वाटप होणार. पीक कर्जाच्या 456 कोटींचे वाटपच नाही, 1320 कोटी पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट. खरीप हंगाम संपत आला तरी 65%च कर्ज वाटप बघायला मिळत आहे. पीक कर्जाच्या सद्यस्थितीला या अपडेट. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली असून शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार. बावनकुळे यांनी दिला शेतकऱ्यांना दिलासा. सद्यस्थितीला आता शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार असल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. याबाबत शेतकरी मित्रांनो, तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आता कर्जमाफीला सुरुवात होणार असून समिती नेमण्यास सुरुवात बघायला मिळत आहे. पूर्णपणे गरजू अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार करणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे आता वाटप देखील पूर्णपणे केले जाईल. शेतकऱ्यांवर ठपका, सद्यस्थितीला ठेवीत 5,000 कोटींची बचत. सध्या बघायला जर गेलं तर कृषी खात्याच्या जावई शोधात सुधारित पीक विमा योजनेला यंदा राज्याचे कमी प्रतिसाद बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांवर ठपका ठेवत 5,000 कोटींची बचत झाल्याचं देखील समोर आलेलं असून पीक विमा पण काढणं खूप गरजेचं आहे. ई पीक पाहणी करा अन्यथा लाभावर फिरले पाणी. सध्या स्थितीला जरी तुम्ही म्हणत असाल आम्ही पीक विमा काढला, असं केलं पैसे भेटतील, मात्र नाही. ई पीक पाहणी करणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला पुढे चालून मदत मिळू शकते. ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून पैसे मिळतील. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन तर करण्यात येतच आहे. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये ई पीक पाहणीला आता गती आलेली आहे. कारण ई पीक पाहणी केली तर पुढे चालून 15,000 20,000 रुपयांपर्यंत पीक विमा मिळण्याचे जास्त चान्सेस राहतात. त्यामुळे राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे शेतकरी मित्रांनो, तर चला बघूयात. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे राज्यात जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लवकरच लागणार आहे. हा अंदाज लक्षात घ्यावा. रोजची रोज बातम्या बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. या चॅनलवरती आपण हवामान अंदाज, पीक विमा, नुकसान भरपाई, PM किसान, नमो शेतकरी अपडेट देत असतो. धन्यवाद.